ते नानांनी फोटो पाठवले होते म्हणले तुम्हाला भेटून घ्या मग आता येता येता चाललो होतो तर दोघं आम्ही आलो हे काय करतात मी यांच्याबरोबरच काम करतो आम्हाला काय होतं सॅटरडे संडे सुट्टी असते ऑफिसला अच्छा काय भाऊ बहीण किती काय मी एकटच एक बहीण आहे तिथं लग्न झालं अच्छा अच्छा आहो मुलगा मी आहे पण जरा विचारायचं ठीक आजूबाजूची माहिती घेतली पाहिजे ना नाही चालेल ना तुम्हाला जमीन विमीन आहे का काय आहे ना बर का का? ना। गेत ले ले। गेत ले बर तुमच मग ह्याच पुण्यात घराचं झालंय का काम हा झालंय ना टू बी एच के फ्लॅट घेतलेलं आहे घेतलाय बाई हा बर तुमचं आहे का स्वतःच घर आहे स्वतःच घर का पण आमचं वन बी एच के चालायचं टू पुण्यात घर घेणं म्हणजे आज म्हणजे खूप एका बिताडाचा तर फरक टू बी एच के वन बी एच के म्हणलं तरी बाकी तेच झालं ना सगळे आणि गावाकडे आहे का घर बीर हा गावाकडे घर पण आहे चांगले की आम्ही सॅटर्डे संडे अशा ट्रिपला वगैरे जात असतो तर पावसाचे दिवस आहेत ते म्हटलं की आज चला एवढ्या वेळेस भेटून येऊ गावाकडे जाऊन मग ते सोबत येत नाहीत वाढलेलं आहे मी कस गावाकडं सिटीत दोन्हीकडे पण आहे अच्छा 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 म्हणजे मिक्स म्हणायचं तुम्ही हा पण हे आपलं प्युअर प्युअर सिटी मधले पूजा चहा घेऊन रे बाळा तुमचं काय लग्नाचा विचार चाललंय आता बघायचं चालू आहे का काय का आसंत काळवा नाही आपल्या ओळखीचे पाण्यात चांगली पोरगी अजून कोण शेजारी का हा जोडीदाराचीच म्हणजे आपल्या बर बर तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलून घ्या तुम्ही हा बोलायचं ना चालते जापुरी हॅलो बस की इकडे नाही काय माहितीये का आले सरशी नाही तर तुमचा बघायचा कार्यक्रम करायचा असला तर सांगा ओळखीचीच माणसं आहेत आपल्या कुठं लय लांबे काय नाही जवळच चालेल मग चालते मग विचारतो मी त्यांना असली घरची तयार तर केला असता आपण बघायचा कार्यक्रम मी काय म्हणतो हो माझ्याकडे माझा बायोडेटा तयार आहे तुम्हाला मी पाठवतो तुम्ही दाखवा मग आपण पुढच्या वेळेस हे बघू ना बरं चालतंय तसं करा तसं करू नाही तर तुमची इच्छा असेल तर आता नाही नाही पहिले हे मित्राचं ओळखू द्या होऊ द्या सगळं आता व्यवस्थित मग आपण परस्पर नंबर लिहून चालतंय मग चालते तसं कॉलेजला वगैरे भरपूर मुली असायच्या पण असं कधी कुणाशी बोलण्याची संबंधच नाही आला आणि बघा बघाबगीचा कार्यक्रम घरच्यांनी अचानक ठरवला साडी पहिल्यापासूनच घालताय का हां येते म्हणजे घालता मी अरोतर बोलले चालेल ना चालेल लग्नानंतर तुझं जॉब करण्याची इच्छा आहे का काय तुम्ही जर करून दिल्या तर करेल तशी तू सुंदर दिसतेस थँक्यू आणि सुंदर तर काय फक्त तुझ्याकडे बघूनच आवडली थँक्यू कोणी बॉयफ्रेंड वगैरे तसं काय अगोदर अगोदरच सांगा म्हणजे तसलं काय नाही मात नाही ना आणि तसा विचार घरच्यांच्या मर्जीने ना सगळं हो घरच्यांच्या मर्जी तसं वडिलांकडे बोलून बो, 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 वाटलं मला हो जे काय असेल ते घरच्यांच्या मर्जी मला काय म्हणायचं जे घरच्यांना सांगायचं मला इथं सांगितलं तर मी आवडतोय का हा हा म्हणजे काय हरकत नाही म्हणायची नाही तस तुम्ही सांगा आता मग हो चल आला का बघा बरोबर कुठे गेलं गडे हा आला आला झालं बोलून तुमचं छान आहे राहून पण एवढ्या सुंदर मुली असतात आणि तिची जॉब करण्याची इच्छा आहे म्हटली आता तुमच्या मनावर हा म्हणजे ते म्हटलं तुमच्या मनाने म्हणजे माझी इच्छा असेल तर मला तर आवडलेली आहे मुलगे मग तुमचा विचार काय असेल ते कळवा कळवायचं काय मग लग्नात तुमची जी पसंती ती जी पसंती आमची काय हरकत नाही बरं का आणि फक्त आहे ना पटकन करून टाका लग्नाचा आता चालेल ना काय असेल ते तारीख काढा आणि आता उरकून टाकू आमचं काय जास्त पाहुणं नाही आपलं लावून देऊ लग्न हा चालेल येऊ मग हा चालते चालते या बाय हा डी जेन ती वाजत होते तू आली नाहीस तिथं मित्रांनी लय गर्दी केली अच्छा तू ह्या क्षणाची वाट पाहत होतीस हे हर कोण तू ए भाई अरे बोल की काहीतरी मुखे फेक काय तू अर बोल ना ही। मा तू माझ्या घरात काही हिरवा चोड माग लग्न बोबडी म्हणून आता मग काय म्हणू मी आता तुमची तू आहे मला तू म्हणा काय बाय तू बायको आम्ही तू असं कधी लग्न केलंय मग ती आरे मला फशिले गडे येन कोणतरी नाही पतवला मी आदमी तुमची बाई तो हे बा तुम्ही माझ्या गळ्या मध्ये मान दस घातलं तुवाय रु मी ना दानाल बाहेर अरे पहिला ते एकदा उचला कोणाला गुंगा तो येडी पिडी दोन काय उबाय वाय शपथ तू बाहेर उचल तू बाहेर उ मला बाहेर नाही नाही तो मी इथं थांबणार आहे माझा तुमचा तू काय पण काय बोलते मी हेतनी नाहीये मी नेत बा

बी चाय लप आवा मामा आवत आम मामा हे सरगे तम मी तुमची बाय तू आहे हे प्रतो मी तुंती आल्दांगी नी आहे ओ मामा शांत हो दा तुम्ही घरी यावर पटकोनी हा माझा घरी नितिन बाब बेस्ट ऑफ लक कशाला पहिली रात्र आहे ना आज तुझी तू जखमार काय इथं तुम्ही बरे भेटले मला हे कोण आहे अरे कोण काय लोक घरी बसेल मी आणते बायतो तू बायको म्हणून नका मी थोबार फोडून तुझं इथं हाडलं लागली माय माग बघती कुठं म्हणती मला कळलं तू तुला सांगन ना मी काही विषय अहो भाऊ दे मी आणते बायतो माझ्या ती लग्न झालं ना तर ते माझ्या तंदला झालं आणतं लग्न फोटोवाली कुठं गेली ती तू काय मी बी तीस शिव देतोय त्या त्याला येऊन दे तुम्ही त्याला सांगतो आपण बघितली ती तर दुसरी होती मग मी काय सांगतो आतापर्यंत मला वाटलं तुला एकट्यालाच चुकीच चुकीच माझ्या सोबत दडलंय माझ्या चुकीच त्या नानाला मी बायोडेटा पाठवलाय त्याला सांग सार। त्या, डिलीट कर कोणाला त्याला बोलेल त्याला बघू ना आता आलो येतोय का तो तो वाला

नाही मग ही बेडरूम काय बूल, करते ही अहो तुमचं लग्न हिच्याशीच झाले काय बघायला कोणाला आलो कोणाशी बोलणी केली ती माझीच पोरगी होती मग ही का मशी मी काय विचारतोय कळतय का अहो पण ती काय ही काय पोरगीच ना ती चुकीच आले काय म्हणजे काय खायला घालतोय काय कोणाला घरी ठेवतोय कळतय का फसवायला नेऊ काय मॅटर सांग बर का हे बघा पाहून लग्न झालंय आम्हाला काय सांगू नका बरं बघा पोरगी बघितली हो। मी आणि शिका बसविली मला हे सांगा ते काय झालं माहिती का पाहुन माझ्या पोरीचा जरासा डोळ्यात प्रॉब्लेम अरे कर बघा ना खाय खाई नसली ती पण काय का खायना खायचीच वस्तू खायना बोबड किती बोलती काय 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 बाई सांगतील काय तू तू बोलतोय तुम्ही माझे पती मी हिला पसंत केलं ना मग ती माझ्या बेडरूम वर काय करते तिथं बरं मला एक सांगा ती नेमकं बघती करून ती बरोबर बघ तुम्ही पेलाय त्यामुळे तुम्हाला म्हणजे आम्ही पेलेलं नाही महत्वाचं तुम्ही बुबडी माझ्या गळ्यात घातली तिला दड बघायचं कुठं कळत नाही आणि ती ना तुम्ही कस काय म्हणता ती फक्त पेलेल दिसत का वरात येत नसून आलं मित्राला तुम्ही असं म्हणता त्याचा वाट त्याला कोणच्या गळ्यात घालणार होता का घालणार होता चुकीचं झालं चुकीच अरे लय चुकीचं झालं हिच्या तुझ्यावर लग्न केलं तू मला आवडती बोलली का नाही इकडं बघ इकडं खाली मग मी आता थोबाड फुडीन दोघांच सगळ्याच आव पण पाहुन काळी बायको असली तरी पोरं गोरी होते तुम्हालाच बरी असली झाली मग झालं आता ते काय करणार त्याला एक अशी झाली एक शिका अशी झाली मला ताली म्हणून आता मी लेत आहून ताली ते तुमचा थाऊन ताल मी डोंगरा त्या काता काथापर्यंत घेऊन जाईल डोंगराची काठ नको तिथून ढकलून दे मला खाली न तो ना मग माझं भांग उद्वत्त होईल ना

कळलं बाबा मला ती चुकीचं झालंय तिला काय सगळं गिन्यान मातीत गेलंय ह्यांनी असं कस काय केलं मी लग्न पसंत हिला केलं तर चहा तू मला घेऊन आलती ती हा मला बाबाने सांगितलं अहो या दोन म्हणजे किती प्रगती करन ती तुम्ही विचार करा जरा ह्यांनी काय सांगितलं मोठ्या बहिणीचं लग्नच नव्हतं होत म्हणून मग मला दाखवले तुम्हाला आणि हिच्यासमोर लग्न झालं अरु लग्न होत नव्हतं तर मीच काय सापडलं तुला खर्च किती केलाय पैसे किती घातले आता मी तर आता काय करू मी हिच आता काय करायचं म्हणजे तुमची आहे ती लग्न झालंय का कोणाच तिचं नाही आता तिचं करायचंय मला चुकीचं झालं नाही चुकीचं झालंय लय चुकीचं झालंय तुला आता लग्नातल्या दारूचा खर्च वाढलेला आहे तुला काळी बाई आलेली आहे ठीक आहे ती मी हिच्याबरोबर लग्न कधी केलंय कधी केलं मी हा? मी लग्न हिच्याबरोबर हे आणलं ना ती उभीच नव्हती मंडपत तिला आम्ही बाहेर पाठवून दिली ती, ती, ती काय घरी मग दाखवायला बरे माहितीच ग होती अहो तेच करायचं होतं झालं काय माहिती का पाहुन ती माझी पोरगी जराशी सावळी मी आताच्या आता सगळ्यांनी इथून निघायचं बरं का नाही तर मी काय म्हणू आता अहो काय माहिती का तुम्ही हे बघा राग ना काय सारखा हो चुकीचं झालंय तु तुमचं ले मी काय म्हणतो रडू नका रडू नका काय झालं पाहुन माझी पोरगी जराशी सावळी आहे माझं नवलं म्हणल्यानंतर मला पण लिहिलेला पण नवरेकडे बघूनच बाई माझ्याकडे काय बघ मी काय म्हणतो पाहुन थोडासा डोळ्यात प्रॉब्लेम थोडीशी काळी म्हणून तिचं लग्न जमत नव्हतं पण आता झालंय ना तुम्ही काळजी करू नका तुमचा संसार आहे ना कसा करशिन पुरी टोन्यावानी हा थोण्यावानी करण बघायती आणि तुम्हाला खाऊन खाऊन टोनेवानी करण बघा ती तुम्ही एक काम करा आल्या वाटा नये